नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत करून आज एक महत्त्वाचा सब्जेक्ट तुमच्यासमोर घेऊन येतोय. तो म्हणजे उत्तर प्रदेश राज्यामधील पहिल्या राऊंडचा जो एम बी बी एसचा कट ऑफ आहे तो थोडासा हायर साईडने गेलेला आहे. बऱ्याच वेळा उत्तर प्रदेशमध्ये जाणाऱ्यांचा कल हा फार कमी होता आणि खूप साऱ्या विद्यार्थ्यांमध्ये उत्तर प्रदेशमध्ये जा जायला पाहिजे किंवा नाही, कॉलेजची फीज कशी आहे किंवा मेरिट किती आहे या संदर्भामध्ये गेल्या पाच सात वर्षापासून आम्ही व्हिडिओ बनवत त्याच्यामध्ये एक अवेअरनेस बनवत आला आणि आज एक ती वेळ येऊन ठेपले की कदाचित हा डीमच्या कॉलेजच्या तोडीस तोड अशा प्रकारचा कट ऑफ हा उत्तर प्रदेश राज्यामधील कट ऑफ गेलेला आहे. आता आपण ह्यामध्ये पाहायला गेलं तर सगळा जो कट ऑफ आलेला आहे तो पहिल्या राऊंडचा उत्तर प्रदेशमधील प्रायव्हेट एम बी बी एस कॉलेजचा कट ऑफ दोन हजार पंचवीसचा राऊंड वनचा कट ऑफ जो आहे त्या संदर्भातला मी सध्याच्याला मी तुम्हाला सांगणार आहे. एकतर श्री व्यंकटेश्वर अमरोहा या ठिकाणी तीनशे सत्तरचा कट ऑफ आलाय. वरुणार्जुन स शहाजहानपूर या ठिकाणी आपल्याला तीनशे पंचेचाळीस मार्कला एम बी बी एस मिळालेला आहे. United I M S Prayagraj या ठिकाणी आपल्याला चारशे अडोतीस एवढा कट ऑफ राहिला आहे. टी एस मिश्रा लखनौ तीनशे अठरापर्यंत आलेला आहे. सुभारती मेरठ चारशे दहापर्यंत कट ऑफ आलेला आहे. श्री राममूर्ती स्मारक बरेली चारशे अठरापर्यंत आलेला आहे. S K S medical college Mathura या ठिकाणी आपल्याला तीनशे ब्याऐंशी कट ऑफ आहे. श्री सिद्धिविनायक संभाल या ठिकाणी तीनशे सत्तेचाळीस एवढा कट ऑफ आहे. श्री गोरख गोरखनाथ गोरखपूर या ठिकाणी चारशे सव्वीस मार्काचा कट ऑफ आहे. शारदा युनिव्हर्सिटी ग्रेटर नोएडा या ठिकाणी आपण पाहायला गेलं तर चारशे त्र्याहत्तर एवढा कट ऑफ आहे. सरस्वती सरस्वती मेडिकल कॉलेज उन्नाव या ठिकाणी आपल्याला तीनशे बासष्ट, सरस्वती हापूर चारशे पंचवीस, रोहिलखंड बरेली या ठिकाणी आपल्याला तीनशे चोपन्न मार्काचा कट ऑफ आहे. रामा कानपूर तीनशे नव्याण्णव, रामा हापूर चारशे बारा, राजश्री बरेली तीनशे पंधरापर्यंत कट ऑफ आला आहे, सर्वात कमी कट ऑफ आहे. Prasad I M S institute medical sciences ल लखनौ या ठिकाणी तीनशे एक्क्याऐंशी, नॉयडा इंटरनॅशनल या ठिकाणी आपल्याला तीनशे शहात्तरचा कट ऑफ आलेला आहे. त्यानंतर नारायणा इन्स्टिट्यूट मेडिकल सायन्सेस कानपूर तीनशे ब्याऐंशी, मायो हॉस्पिटल बाराबंकी या ठिकाणी तीनशे अठ्ठ्याहत्तर, मुझफ्फरपूर मुझफ्फरनगर मेडिकल कॉलेज चारशे नऊ मार्काला आलेला आहे. के डी मथुरा चारशे एकोणपन्नास, के एम सी महाराज महाराजगंज या ठिकाणी तीनशे पंचेचाळीस मार्काला आलेला आहे. कृष्णमोहन मथुरा तीनशे पंचेचाळीस सॉरी तीनशे एक्क्याऐंशीला आलेला आहे. केडी मथुरा या ठिकाणी आपल्याला चारशे एकोणपन्नास, Hind Sitapur Hind Institute of Medical Sciences Sitapur या ठिकाणी चारशे पन्नास, Hind Institute of Medical Sciences Barabanki या ठिकाणी आपल्याला कट ऑफ झालेला आहे ते चारशे तेवीस आला आहे. हेरिटेज मेडिकल कॉलेज वाराणसी ती त्या ठिकाणी चारशे एकवीस आहे. जी एस मेडिकल कॉलेज हापूर तीनशे नव्वदपर्यंत कट ऑफ आला आहे. डॉक्टर बी एस कुशवाह कानपूर तीनशे सत्तेचाळीस आणि अजय सांगाल शामली या ठिकाणी तीनशे त्रेसष्ट एवढा कट ऑफ राहिलेला आहे. उत्तर प्रदेश राज्यामध्ये खूप साऱ्यांचा ऑप्शन्स असायचे, परंतु सर्वात कमी तीनशे पंधरा हा कट ऑफ राहिलेला आहे की ज्या ठिकाणची फीज आपल्याला अठरा लाख रुपये. एकंदरीत उत्तर प्रदेश राज्यामध्ये जो कट ऑफ दोन तीन वर्षापूर्वी होता तो अगदी जस्ट इलिजिबल होता, तो कट ऑफ आपल्याला हायर साईडने जाताना दिसलाय. फीससुद्धा खूप सारी वाढत गेले. पहिल्या राऊंडमध्ये थोडासा कमी कट ऑफ असायचा, परंतु यावर्षी सगळा गोंधळ होऊन गेलाय, त्यामुळे कट ऑफ पहिल्याच राऊंडला खूप हायर साईडनं गेलाय. कदाचित पुढच्या राऊंडमध्ये कमी येऊ शकेल असं तरी मला वाटत नाही, कारण आणखी काही विद्यार्थी तिकडे जाऊ शकतात. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना उत्तर प्रदेश एम बी बी एसचा कट ऑफचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्त आहे. जय हिंद.